ब्रेकिंग न्यूज. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाची मोठी कारवाई. शहादा सराफ व्यापारी अपहरण प्रकरणात पोलिसांना यश, अकरा संशयित आरोपी जेरबंद, त्यांच्याकडून अडोतीस लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील सराफ व्यापारी रितेश पारेख यांच्या अपहरण आणि लूट प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत अकरा संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून अठरा किलो सहाशे ग्रॅम चांदी जप्त केली आहे. घटनेचा तपशील असा की सत्तावीस सप्टेंबर रोजी शहादा येथील सराफ व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे अपहरण करण्यात आले होते. बुढीगव्हाण फाटा परिसरात धारदार शस्त्र आणि पिस्तुलाचा धाक दाखवून सुमारे साठ लाख रुपये किमतीचे सोने चांदीचा मुद्देमाल लुटण्यात आला होता. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी व्यापारी रितेश पारेख यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तपासादरम्यान शहादा तालुक्यातील अकरा संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. या आरोपींकडून पोलिसांनी सुमारे अडोतीस लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुढील तपासादरम्यान या टोळीशी संबंधित उर्वरित अजून दोन आरोपी असल्याची माहिती समोर आली असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी सांगितले की अटक केलेल्या आरोपींकडून महत्त्वाची माहिती मिळत असून उर्वरित आरोपी व मुद्देमाल लवकरच ताब्यात घेतले जाणार आहेत. या कारवाईमुळे नंदुरबार जिल्हा पोलिसांनी पुन्हा एकदा वेगवान तपास आणि तत्पर कारवाईचे उदाहरण घालून दिले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार, मी पोलीस अधीक्षक अ, नंदुरबार श्रवणदत्त एस. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याऐंशी पब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. एक अ, ज्वेलरला किडनॅप करून त्यांना लुटण्याच्या कृती करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा अ, नंदुरबार जिल्हा पोलीस तर्फे, त्याचबरोबर पोलीस स्टेशन शहादातर्फे जे कामगिरी करण्यात आली, त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण या डकैतीच्या गुन्ह्यामध्ये एकूण अकरा आरोपी पोलिसनी ताब्यात घेतले, त्यांची अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण अठरा किलो आणि सहाशे ग्राम चांदी अशी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर रो- काही रोख रक्कम, काही वाहन जे गुन्ह्यामध्ये वापरले आणि त्यानंतरचे अ, कृतीसाठी वापरले, असे एकूण अडतीस लाख शहाण्णव हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत, त्यांनी पूर्ण मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणातून वेगवेगळे आरोपीकडून जे काही माहिती प्राप्त झाली, गोपनीय बातमीदारांकडून जे माहिती प्राप्त झाली, त्या अनुषंगाने तपास करून आतापर्यंत एकूण अकरा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून ही मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्या सर्वांना मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या गुन्ह्यामध्ये अजूनही काही आरोपी फरार आहे. त्या आरोपींच्या मागे नंदुरबार पोलीसची टीम्स अजूनही प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडूनही उर्वरित जे मुद्देमाल आहे ते हस्तगत करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी आमची पूर्ण प्रयत्न चालू आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.